जर ढोकी आणि ढोकी परिसराबाबत बाबतीत आपला प्रश्न असेल तर आपण बघता की ढोकीमध्ये हा ढोकी एक तालुक्यासारखा गाव आहे, परंतु जर विकास बघितलं तर विकास या पाच दहा वर्षामध्ये विकासाच्या नावावर काही सुद्धा विकास झालेला नाही. आपण जर परिसरात बघितलं तर तरुण वर्ग जी आहे त्यांना रोजगाराच्या संधी कसल्याही प्रकारच्या उपलब्ध करून देण्यात आलेल्या नाही. त्यामुळे बेकारी एवढी वाढलेली आहे की प्रत्येक घरामध्ये दर जर देशामध्ये सर्वात जास्त जर कुठं दरडोई उत्पन्न कमी असेल तर मला वाटतंय आपल्या ढोकी भागात आहे. कारण महाराष्ट्रातील एकमेव असं गाव आहे ज्याची लोकसंख्या कमी झालेली आहे. कारण रोजगार उपलब्ध नसल्यामुळे अनेक लोकांनी आपले इथले घर स्थलांतरित करून मुंबई, पुणे अशा ठिकाणी जाऊन वसलेले आहेत. आज आम्हाला लक्षात येते जेव्हा त्यांच्या मतदान याद्या बघितले आणि मतदार याद्यातील मतदारांचा जो प्रमाण आहे बाहेरगावी राहिलेला तर बघितलं तर तो दहा वीस टक्क्यापर्यंत गेलेला आहे. म्हणजे याचा अर्थ काय की आपल्या गावाकडे त्याला रोजगार नाही, त्याला उप उद्योगधंदे नाहीत, म्हणून ते बाहेर जात आहेत. आणि ह्या दृष्टिकोनातून आज माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी जसं तुळजापूरमध्ये अनेक M I D C नवीन स्थापन केलेले आहेत, त्या प्रकारे देखील आम्हाला आता राणादादांच्या आम्हा आमचं असं झालेलं आहे, समुद्र तर आहे परंतु आमच्याकडे पाईपलाईन नाही आमच्याकडे घेण्यासाठी, आणि तो आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती त्याचा एक मार्ग आहे आणि आज दादांचे हात बळकट आम्हाला करायचे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या ढोकी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास करून घ्यायचा आहे. मग ढोकीचा एम I D सीचा विषय असेल, अनेक उद्योगधंदे आणायचा विषय असेल, तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा विषय असेल. मग इथली आमची जर शाळा बघितली, आजूबाजूच्या छोट्या छोट्या गावातली शाळा व्यवस्थित शाळा आहे, परंतु आज जे आमचे गावकर्ते आहेत त्यांचं गा शाळेच्याकडे लक्ष नाही आहे, त्या दवाखान्याकडे लक्ष नाही आहे. फक्त फक्त जो आहे विकास म्हणण्याच्या दृष्टिकोनातून पंधरा वर्ष वीस वर्षापासून नाली आणि रस्ता हाच प्रश्न आहे. आज बी मतदानाचा आम्ही जेव्हा जातो, वस्त्यामध्ये फिरतो किंवा जेवढे बी नगर आहेत किंवा जेवढे बी प्रभाग आहेत त्या प्रभागमध्ये फिरत असताना तेच लाईट, नाली आणि रस्ते ह्या ह्याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठं बाहेर बाहेर पडलेले नाही आहेत. म्हणून मला सर्व सुजान मतदार बंधूंना सांगायचं आहे, ह्या गोष्टी तर या गरजेच्या आहेतच, परंतु येणाऱ्या काळामध्ये आमच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे. आमच्या जे वयोवृद्ध लोक आहेत त्या लोकांना चांगली आरोग्य सेवा भेटली पाहिजे. आणि आमच्या महत्वाचा सर्वात महत्वाचा माझ्या युवकांच्या, माझ्या माता बहिणीच्या हातात चार पैसे कसे उपलब्ध होतील यासाठी आम्ही शंभर टक्के माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत की उद्योगधंदे आणण्यासाठी येथे एक मोठी एम I D C स्थापन करून त्याच्यामध्ये अनेक उद्योगधंदे निर्माण करण्यासाठी.
आपल्याला जनतेनं कौल दिलं, आपण जर समजा निवडून आले, त्यानंतर समाजासाठी पहिलं काम आपण काय कराल?
पहिलं काम आम्ही जे करणार आहे तर सर्वात महत्वाचं जो काम आहे की शा-, शाळाकडे आम्ही लक्ष देऊ. आज ही हजारो रुपये फी भरून जो गोरगरीब माणसाला आज इंग-, इंग्रजी शाळेकडे आकर्षण झालेलं आहे, ते आकर्षण त्याच दर्जाचं आमची शाळा कशी तयार होईल, त्या, त्यामध्ये आमच्या गोरगरीब जो खाली जे की फी इंग्रजी, इंग्रजी शाळेची फी भरू शकत नाही, इंग्लिश शाळेची फीस भरू शकत नाही, तो आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये कशा चांगल्या प्रकारे उच्च दर्जाचे शिक्षण देता येईल ह्याकडे आम्ही लक्ष देणार आहोत. दुसरा, तरुणांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी प्राधान्याने पहिला काम आम्ही एम I D C स्थापन करण्याचं राणादादांच्या माध्यमातून करणार आहोत.
आपण पाहतो गावोगावी जिल्हा परिषद म्हणजे शाळा आहेत त्या बऱ्याच बंद पडत आहेत, तर त्याच्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
महत्वाचा विषय असा आहे की जे जिल्हा परिषद शाळा असतात त्यावर तर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि गावातील ग्रामपंचायतीचं कंट्रोल म्हणा किंवा लक्ष असतो. आणि ह्या, ह्या ढोकी परिसरात जर तुम्ही कुणालाही विचारलं तर आजूबाजूचे छोटे छोटे गाव आहेत त्यांची शाळा आमच्यापेक्षा चांगली आणि सुंदर आहे. म्हणून इथले मोठे ल-, आमच्या हा तालुक्यासारखा प्लेस असताना देखील इथले अनेक विद्यार्थी छोट्या गावामध्ये तिथं नेऊन जिल्हा परिषद त्यांची इंग्रजीमध्ये शाळामध्ये धाराशिवला किंवा लातूरला पाठवायची क्षमता नाही, असे लोक मक्तरवाडा असतील या दुसऱ्या ठिकाणी असतील तिथं पाठवत आहेत. ते त्यासाठी आम्ही आमच्या शाळाकडे व्यवस्थित स्वतःच्या जसं संस्था चालक त्या, अ, संस-, शाळेकडे बघतो त्याप्रमाणे आम्ही नियोजन करून त्या शाळेला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत.